प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही जर नाही मला जर खरा रिपोर्ट नाही दिला तर मी स्वतः आत कंपनीत एक व्हिजिट करेन. या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट होतात, किडनी स्टोन येतात ना. आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला?
तर त्यांनी आतापर्यंत बंद केलं.
जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं? हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत ना तिकडं? हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला तुमच्या.
नाही नाही यांच्या घरात यांचे लेकरं बाळ घरात राहतात ना.
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे एमईपीएलचं पाणी आहे? कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड देणार? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? काय झोपा काढता तुम्ही? मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या. या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल. वाढीव क्षेत्राला आपला शंभर टक्के विरोध आहे.
होय सर.
आपण वाढीव क्षेत्र त्यांना होऊ देणार नाही. सगळं हे सगळं जे झालेलं आहे कंटॅमिनेशन आहे, ठीक आहे, सॉइल टेस्टिंग होईल, आतमध्ये तुम्ही व्हिजिट करा आणि हा संपूर्ण कंप्लायन्स रिपोर्ट काय तुम्ही
साहेबच पाहिजे इथं, पवार साहेब. साहेब साहेब, हे कागद आज तारीख तेवीस आहे सर.
प्रॉपर कंप्लायन्स रिपोर्ट आतमध्ये मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही जर नाही मला जर खरा रिपोर्ट नाही दिला तर मी स्वतः आत कंपनीत एक व्हिजिट करेन. या पद्धतीनं तुमचा जो मुद्दा आहे हा सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहतो. हा मांडल्यानंतर सीपीसीबीची व्हिजिट, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाची पहिल्यांदा इकडे व्हिजिट झाली. ही व्हिजिट झाल्यानंतर सीपीसीबीने जे तुमचे म्हणणे आहेत हे म्हणणे सगळी ऑब्झर्वेशन, या ऑब्झर्वेशनमध्ये आतापर्यंत जे आपल्याला फसवलं जातं की पाणी पिण्यायोग्य हे सांगितलं जातं, याचे खरे रिपोर्ट हे पहिल्यांदा हे रिपोर्ट समोर आल्यानंतर एमपीसीबीला डायरेक्शन दिल्या गेल्या. त्या एन सी एमपीसीबीनी जे एवढ्या डायरेक्शन कंपनीला दिल्या होत्या, मी त्यांना तेच सांगितलं, या कंपनीच्या डायरेक्शन जे एमपीसीबीनी ऑक्टोबर महिन्यात दिल्या, याचा आतापर्यंत कंप्लायन्स काय झालाय कंपनीचा, याचा आता आपल्याला रिपोर्ट पाहिजे की ऍक्शन टेकन बाय कंपनी याचा आपल्याला रिपोर्ट पाहिजे. हा एकदा रिपोर्ट हातात आला तर जे आपल्याला वाढीव क्षेत्र रद्द करण्यासाठीचा जो एमआयडीसीला रिपोर्ट द्यायचा, याला पहिलं म्हणजे आपल्याला बळ. दुसरी महत्वाची गोष्ट, आतापर्यंत जे नुकसान झाले तर एमपीसीबीला इन्स्ट्रक्शन दिल्यात की आजूबाजूचं जेवढं वॉटर सोर्स कंटॅमिनेशन, या वॉटर सोर्स कंटॅमिनेशनचा एमपीसीबीने एक रिपोर्ट द्यायचा, कारण याचा नकळत एक जबाबदारी एमआयडीसी वर आहे ती एमपीसीबी वर. एमआयडीसी वर जबाबदारी ही येते की यांचा common effluent treatment plant functional नाही, बरोबर? या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट्स होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
शेतकरी आज जगला ना तर तुम्ही जगसान. हा?
आज पन्नास टक्के लोकांना साहेब कॅन्सर सारखे आजार होतात माहिती का?
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या तुम-, उद्या तुमच्या घरात आलं, तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता तर त्यांनी आतापर्यंत बंद केला असतं.
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी
ते झालं.
हे
भारत कृषी
साहेब सगळे भ्रष्टाचारी.
तुम्हाला चालणार आहे पाणी घरात असलं तर?
प्रधान देश नाही, रसायन प्रधान देश देश झालाय आता. कृषी प्रधान देश नाही राहिला भारत, रसायन प्रधान देश व्हायला लागले.
हे जर तुम्ही पाणी हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत नाही तिकडं? तुम्ही तोंडावर बोर्ड करून सांगताय मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
पन्नास टक्के लोकांना कॅन्सर सारखे आजार
लगेच चला, लगेच
साहेब, हे माणूस काय बोललो माहिती का
झाले माहिती का?
असेल ना
त्या दिवशी?
पन्नास टक्के.
आका गाव तुझ्या नाव करून देतो,
बरं का साहेब?
अरे हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला
लगेच चला. हा
नाही नाही, यांच्या घरात हे नेऊन वतलं
तुमच्या.
एमईपीएलचं पाणी येतं साहेब आमच्या
तर यांची
साहेब
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे एमईपीएलचं पाणी आहे?
लेकरं बाळ घरात राहतात ना.
हो.
कन्फर्म आहे?
या या,
साहेब,
ऑन रेकॉर्ड देणार?
ऐका ऐका.
ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड, ऑन रेकॉर्ड देणार?
अरे सगळ्याला पान
हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम तुमची जबाबदारी, is M E P L zero discharge company or they are allowed to leave the water?
देणार असेल तर सर आजच घ्या.
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहितीये का?
एक सेकंड, एक सेकंड.
म्हणला हा माणूस म्हणला की मी फक्त पगाराचा धनी आहे, मला बाकीची काय लेणं देणं नाही म्हणतो हा.
तुमचं म्हणणं एमईपीएलचं पाणी, एक मिनिट का सर, तुमचं एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे.
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
तुम्ही सगळ्यांसमोर बोलला, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब. देणार नसेल तर लगेच
जर तुम्ही हे, हे लेखी देत
अरे
लेखी घ्या.
असाल तर, तर एम
तुम्हाला लेकरं बाळ नाही का? आमची लेकरं बाळ पाणी पिते ते.
लेकरं
तर तुम्ही मला
हा,
बाळाने अपंग व्हायला लागली ही पिढी माहिती का यांच्या कारणापायी.
एक्सप्लेनेशन द्यायचंय. जर हे एमईपीएलचं पाणी हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ऑपरेट करणारा अधिकारी सांगत असेल तर मग झिरो डिस्चार्जचं म्हणणं काय?
आमचं भविष्य काय संपत चाललंय.
सीईटीपीचं पाणी नाही सर हे.
हा.
मी फक्त सीईटीपीचं पाणी नाही, मी बाकी कुठल्या कंपनीचं नाही म्हणू शकत.
लेखी लिहून लेखी लिहून घ्या, लेखी लगेच. नाही नाही मॅडम, लेखी लिहून घ्या लगेच यांच्याकडून.
मला सगळ्या कंपन्यांचा हे रिपोर्ट द्या.
हे आज
सी
आता, आता तुम्ही सांगा, वरचं
बोलतात उद्या खोटं बोलतोय.
सीईटीपीचं पाणी
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली सोडतं?
नाही, सीईटीपीला येतच नाही सर त्यांचं पाणी.
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं?
हे उत्तर द्या ना, दुसरं काय टाकायचं बोलताय तुम्ही?
ते
कुरकुरे पेप्सिकोचं किती पाणी खाली येतं? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? काय झोपा काढता तुम्ही?
साहेब, माझ्याकडे साहेब फक्त सीटीपी ऑपरेशन आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एकाच कंपनीचं पाणी येतं सर त्याच्याकडे.
अहो मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता, मग मग तुम्ही सांगा मला याचं उत्तर. एमपीसीबी
साहेब, तुम्ही राजीनामा द्या ना, आमची शेती करा.
नाही ना सर, बाकीचे एमपीसीबीचा विषय आहे ना,
एमपीसीबीने उत्तर द्यावं याचं.
अरे काय बिन सारखा बोलतोय रे, अधिकारी का भिताडे तू?
बाकीचे किती पाणी येतं बरोबर.
सो सीईटीपी बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे. मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तुमचा. सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा आहे. हा एमईपीएलच्या प्रदूषणामुळे होत असलेल्या मुद्द्याविषयी पार्लमेंटमध्ये यापूर्वी आवाज उठवला होता, पण अजूनही परिस्थितीमध्ये जी सुधारणा अपेक्षित आहे ही सुधारणा अजूनही दिसत नाही. ग्रामस्थांची शेती असेल, पिण्याच्या पाण्याचे सोर्सेस असतील, केमिकल मिश्रित पाणी या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिक्स होत आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं संपूर्ण गावाचं आरोग्य आणि भवितव्य धोक्यात आलंय. त्यामुळे एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याचा नेमका फॉलोअप काय झालाय, त्याचा आतापर्यंतचं रिपोर्ट काय आहे, याचा आढावा त्यांना सात दिवसात देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर एम I D सीच्या माध्यमातून जो कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामध्ये एकाच कंपनीचं पाणी येत आहे, परंतु इतर कंपन्यांचं जे खरं तर रांजणगाव एम I D सीमध्ये झिरो डिस्चार्ज पॉलिसी असताना अनेक कंपन्या हे त्यांचं प्रदूषित पाणी हे काही ठिकाणी थेट पाण्याच्या जमिनीत मुरवतात किंवा काही थेट पाण्यात सोडतात. या सगळ्याची पाहणी करण्याचा आदेश हा एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांना दिलाय. आणि त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने एमईपीएल कंपनीची पाहणी केल्यानंतर ज्या सूचना दिलेल्या आहेत याचा कंप्लायन्स किती झालेला आहे याचा रिपोर्ट पुढच्या सात दिवसात देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. हा रिपोर्ट आल्यानंतर याची संपूर्ण माहिती आदरणीय पवार साहेबांची खरं तर आज व्हिजिट असणार होती, परंतु प्राथमिक पाहणी करण्यासाठी साहेबांनी ही जबाबदारी दिली. याची संपूर्ण माहिती साहेबांना देऊन नंतर साहेबांची या विषयात व्हिजिट होऊन संपूर्णपणे या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी, या परिसरातल्या पर्यावरणासाठी आम्ही सजग आहोत. त्याचबरोबर इथल्या सॉइल टेस्टिंगचाही हे करण्यासाठी केव्हीकेला सांगितलेलं आहे, कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जेणेकरून या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल. आणि त्याचबरोबर जोपर्यंत म्हणजे ग्रामस्थांचा पूर्णपणे एमईपीएल ला आणखी वाढीव क्षेत्र द्यायला विरोध आहे, त्यामुळं सरकारकडे ही मागणी आहे ती ऑफिशियल पत्राद्वारे सुद्धा केली जाईल, पण एमईपीएल कंपनीला वाढीव क्षेत्र देण्यात येऊ नये ही मागणी आम्ही ठामपणे करतो. सॉइल टेस्टिंग करून घ्या. सॉइल टेस्टिंग मध्ये काय पोल्युशन आहे ते करा. आणि मॅडम कंपनीच्या सीएसआर ला हे कॉम्पन्सेशन करावं लागेल. केव्हीकेचा जो प्रोजेक्ट आहे, सॉइल टेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट द्या, हे सॉइल पुन्हा फर्टाईल करण्याच्या दृष्टीने तुमचा जो यांचा जो प्रोजेक्ट असेल हा कंपनीने सीएसआर मधून करून द्यावा लागेल.